दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरातील आंबेडकर चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते तथा संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांचा वाढदिवस डॉक्टर आंबेडकर चौक येथे दिनांक 15 मे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या 52व्या वाढदिवसानिमित्त दीनदलिताच्या धनगर समाजाच्या मुलांसाठी पहिली ते 12वीचे महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त वसतिगृह चालू करण्याचा त्यांनी संकल्प केला. यामध्ये धनगर समाजाच्या मुलांना मोफत इंग्रजी CBSE शिक्षणाची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन माध्यमांशी बोलताना प्राचार्य डॉक्टर केशव यांनी केले. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व त्यांच्या कार्याची उजळणी केली. याप्रसंगी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, गोपाळ कदम, डॉक्टर संदीप जोंधळे, जगदीश जोगदंड, पप्पू सेठ, रऊफ कुरेशी, मुकुंद पाटील, सुनील गायकवाड, अशोक कांबळे, विजय जोंधळे, रमेश बरकुंडे, शिवाजी वेडे, शाहीर गौतम कांबळे, सुरेश हटकर मामा, मिलिंद सोनकांबळे, नागेश नागठाणे, कैलाश बलखंडे, अनिल अहिरे, श्यामसुंदर गायकवाड आदींची उपस्थिती होती.
प्राचार्य केशव जोंधळे यांचा 52वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधील एक निष्ठावंत कार्यकर्ता, संविधान गौरव सोहळा समितीचा एक सक्रिय कार्यकर्ता, एक कुशल संघटक, एक ज्ञानार्थी, एक संस्थाचालक आणि सहृदयी लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची पूर्ण शहरामध्ये ख्याती आहे. अगदी पूर्णा शहरामध्ये त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक चांगलं ज्ञानार्जनाचं मोठं काम शहरामध्ये उभं केलेलं आहे. त्याबद्दल पूर्णा शहरातले सर्वच लोक त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल ऋणी राहतील. विशेषतः केशव कधीही मोठेपणाचा आव आवून वागला नाही.
सर्वसामान्य माणसासोबतही त्यांचे संबंध अत्यंत चांगले राहिले ही बाब होय. त्यांच्या या स्वभावामुळे मला असं वाटत नाही की पूर्णा शहरातील कोणताही कार्यकर्ता, मग तो कोणत्याही पक्ष संघटनेचा असो, तो दुखावला गेला असेल, असं कधीच घडलं नाही. सर्वसामान्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नावर अत्यंत जवळून एकनिष्ठपणे समरस होऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून केशवकडे आम्ही पाहतो. त्यांचा हा आजचा 52वा वाढदिवस आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, संविधान गौरव समितीच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना सदिच्छा व्यक्त करतो. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना निरोगी आयुष्य लाभो, सुखी, समृद्ध आणि समाधानी जीवन लाभो, अशा प्रकारच्या या ठिकाणी मी त्यांच्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो.
जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, संस्कृती महाविद्यालय पूर्णा. माझ्या वाढदिवसाला अनेक अनेक मित्रांनी, पत्रकार मित्रांनी, नातेसंबंधातल्या सर्व नातेवाईकांनी, शिक्षक वृंदांनी आणि परिसरातल्या सर्व सर्व मान्यवरांनी माझा जो सन्मान केला वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यांचे मी शतशः ऋणातच राहू इच्छितो व त्यांचे आभार व्यक्त करतो. माझ्या या वाढदिवसानिमित्त यावर्षी दीनदलितांच्या धनगर समाजाच्या मुलांसाठी एक पहिली ते 12वीचं महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त वसतिगृह चालू करणार आहे. त्या वसतिगृहामध्ये मोफत धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी CBSE शिक्षणाची सोय उपलब्ध करून देण्याचं या वाढदिवसानिमित्त मी अभिवचन देतो. शासनाच्या या मान्यता मिळालेल्या वसतिगृहाला अनेक विद्यार्थ्यांनी, सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्यात यावा असं सगळ्यांना आवाहन करतो. या वाढदिवसानिमित्त मला ज्यांनी ज्यांनी सत्कार केला शब्दरूपी आणि तुमच्या प्रत्यक्षरूपी, त्या सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.